हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ Varsha'slifestyle या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी संक्रांती विशेष तिळगुळाची वडी रेसिपी पाहणार आहोत. ही वडी एकदम मौसूद खुसखुशीत तयार होते. तर तुम्ही या माझ्या पद्धतीने ही वडी नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. तर इथे पहा, मी एका वाटीच्या साहाय्याने हे सर्व साहित्य मोजून घेतले. तर इथं मी एक वाटी भरून गावरान तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी कढई तापत ठेवून त्यामध्ये शेंगदाणे घालून घेतले. नंतर ना आपण एकदम बारीक गॅसवरती हे शेंगदाणे भाजायचे आहेत. बारीक गॅसवरती शेंगदाणे भाजले तर ते आतून मस्त खरपूस होतात. मोठ्या गॅसवरती जर भाजले ते आपले आतून शेंगदाणे कच्चेच राहतात. त्यामुळे बारीक गॅसवरती शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. नंतर आपण ते शेंगदाणे ताटामध्ये थंड होण्यासाठी काढायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी आपले हे तीळसुद्धा घालणार आहेत. इथं बिना पॉलिशचे मी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत. तर गावरान तीळ वापरले तर आपली वडी खूप छान टेस्टी होते आणि चवीलासुद्धा मस्त लागते. तर इथे पहा, आपले बारीक गॅसवरती तीळसुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहेत. आपला गॅस कुठेही मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरती मस्त भाजून घ्यायचे आहेत तीळ. तर इथे पहा, आपले हे तीळ आपले हे तीळ जोपर्यंत तडतड उडत नाहीत तोपर्यंत हे छान असे बारीक फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपले तीळ छान भाजले आहेत. आता आपण गॅस बंद करून हे तीळ एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेतले पहा. तर आता आपल्याला हे तीळ थंड झालेले आहेत, शेंगदाणेसुद्धा आपले थंड झालेले आहेत, त्याची साल मी काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे पहा, आपला शेंगदाण्याचा कूट करून घेतला. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीळसुद्धा जाडसर भरड करून घ्यायचे आहे. तर इथे पहा, आपले तीळसुद्धा छान असे वाटून झालेले आहे. खूप बारीक करायचे नाही. तर शेंगदाण्याचा कूट आणि तीळ हे वाटून झालेले आहे. आता आपण अगोदर इथं मी एका ताटाला तूप लावून त्यामध्ये बटर पेपर टाकलेला आहे. ही तयारी आपल्याला अगोदर करायची आहे, म्हणजे आपली घाई उठणार नाही. तर आता आपण त्याच कढईमध्ये इथं दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे मी. आता आपल्याला दीड वाटी गूळ घेतलेला आहे मी, तो गूळ चिरून घेतलेला आहे. इथं तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता किंवा फोडून घेतला तरी चालेल. फोडताना फक्त आपल्याला गूळ बारीक फोडायचा आहे. यामध्ये दोन चमचे पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला एकदम बारीक गॅसवरतीच हे छान गूळ वितळून घ्यायचं आहे.
तर इथे पहा आपला गूळ छान असा वितळलेला आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिट हे छान असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे पहा आपला गूळ पूर्ण वितळलेला आहे. तर आता आपल्याला इथे पहा तुमच्या लक्षात येत असेल इथं आपल्या गुळाला फेसाळल्यावानी इथं फेस येत आहे. पहा एका उकळीमध्ये लगेच आपला हा गूळ फेसाळतो. तर इथं मी लगेच गॅस बंद करून घेतला आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि आपला तिळाचा कूट घातलेला आहे. इथं तुम्ही विलायची पावडरसुद्धा वापरू शकता. तर आता आपण हे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. आपला पाक पुढे जातो त्यासाठी इथं गॅस बंदच करायचा आहे. नंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली वडी एकदम खुसखुशीत आणि एकदम मऊसूद अशी तयार होते. तर आता मी एक अर्धा मिनिट फक्त गॅस चालू करून घेणार आहे, म्हणजे याचा पटकन असा गोळा तयार होतो. तर आता आपला गॅस लगेच बंद करून घेतला आणि एक फक्त अर्धा मिनिट मी फक्त गॅसवरती ठेवलं होती ही कढई. तर नंतरनं हे लगेच मिश्रण आपण ताटामध्ये वतून घेतलेलं आहे. तर इथं मी फुलपात्रेला तूप लावून घेणार आहे आणि त्यामध्ये इथे पहा आपल्याला ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. तर फुलपात्र्याच्या साहाय्याने मी छान अशी हे थापून घेते मिश्रण. तर इथे पहा पटपट पटपट आपल्याला हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे तुमच्या लक्षात येत असेल मस्त असं मिश्रण आपलं थोडंसं कोमट झालं की याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप एकदम थंड होऊ द्यायचं नाही तर त्याचे तुकडेसुद्धा पडू शकतात. त्यामुळे थोडंसं कोमट आपलं हे तयार मिश्रण असतं त्याच वेळेस आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये वड्या पाडायच्या आहेत तर तुम्ही इथे ते पाडू शकता. तर या पद्धतीने मी याच्या छान अशा वड्या पाडून घेते पहा. तर तुम्हाला या संक्रांतीमध्ये या माझ्या पद्धतीने तुम्ही ही वडी नक्की करून पहा. खूप मस्त खुसखुशीत तयार होते. अजिबात पाक बिघडण्याची किंवा कशाचंच टेन्शन नाही. या पद्धतीने जर वडी केली तर इथे पहा एकदम मस्त छान अशी आपली वडी तयार होते. तर तुम्ही या संक्रांतीमध्ये नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमचा हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईक मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ हा चॅनल मी नवीन सुरू केलेला आहे तर माझ्या चॅनेलला नक्की सपोर्ट करा. तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर इथे पहा तुम्हाला ह्या वड्या एकदम खुसखुशीत झालेल्या दिसतच असतील. तर या पद्धतीने या संक्रांतीला नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.